शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे, रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. नमस्कार रसिक श्रोते हो, आज मनोबोध या मालिकेचा अठरावा भाग आपण ऐकणार आहोत. या भागामध्ये मनाचे श्लोक क्रमांक शहाऐंशी ते नव्वद या श्लोकांचं आपण निरूपण ऐकणार आहोत. परमेश्वराचं नित्यस्मरण ठेवणं का गरजेचं आहे याबद्दल समर्थ रामदास स्वामींनी मनाचे श्लोक ग्रंथराज दासबोध या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. अंते गती सा गती असं संस्कृत वचन आहे. म्हणजे अंतकाळी मृत्यूसमयी आपण ज्याचं स्मरण करतो त्या संबंधित पुनर्जन्म आपल्याला प्राप्त होतो असं शास्त्र सांगतं. म्हणून शेवट जर भगवंताच्या नामस्मरणानं झाला तर चौऱ्याऐंशी लक्ष योनींचा फेरा चुकेल यात शंका नाही आहे. आणि त्याच्यासाठी काय करावं लागेल तर आधीपासनंच भगवंताच्या नामाची साखर जिभेवर थोडी थोडी करत ठेवावी लागते. भगवंताचं नामस्मरण केल्याचं फळ काय मिळतं याबाबत समर्थ मनाच्या श्लोकामध्ये म्हणतात, मुखी राम विश्राम तेथेची आहे, सदानंद आनंद सेवो निराहे, तया वीण तो सीण संदेहकारी, निजधाम हे नाम शोकापहारी. जिथे भगवंताचं नामस्मरण तिथे तो असतोच. भक्त प्रल्हादाने भगवंताच्या नामाचा अखंड जप केला तर खांबातून सुद्धा नृसिंह अवतारामध्ये भगवान विष्णू अर्थात श्रीहरी प्रकट झाले. भक्त पुंडलिकाने दिलेल्या एवढ्याशा विटेवर तो पांडुरंग उभा आहे. द्रौपदीला महावस्त्र देऊन तिची लाज राखली. कारण भक्ताच्या रक्षणार्थ भगवंताचं कोणत्याही रूपात अवतरण होतच असतं. सदैव आनंददायी असणारा भगवंत भक्ताला दुःखात पाहू शकत नाही. आनंद देणारा तो असल्यामुळं आणि परमेश्वराच्या नामाने शोक, ताप, दैन्य निघून जातं. सत चित आनंद असं रूप असणारे भगवंत भक्ताला आनंदच देतात. नामाच्या उच्चाराने अवघा क्षीण जातो असे श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात.
मुखी राम त्या काम बाधू शकेना, गुणे इष्ट धारिष्ट त्याचे चुकेना. हरी भक्त तो शक्त कामासमारी, जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. ज्याच्या मुखामध्ये सदैव रामनामाची गोडी आहे, जिभेला रामनामाची सवय लागलेली आहे, अशा भक्ताला इतर मोह, लोभ, कामवासना बाधू शकत नाही. कारण जो रा जे रामाने दिलंय ते त्या भक्ताला पुरेल इतकं आहे ना. अशी समाधानी वृत्ती भक्ताची असतेच. आणि अशा सात्विक गुणांनी युक्त असणारा भक्त धैर्यवान असतो. या ठिकाणी समर्थ रामदासांनी इष्ट धारिष्ट असा शब्द प्रयोग केलेला आहे. इष्ट म्हणजे काय, तर योग्य. श्रीरामाच्या भक्तांच्या अंगी योग्य वेळी, योग्य ठिकाणी, योग्य प्रमाणामध्ये आणि योग्य माणसांसमोर धैर्याने बोलण्याचं धाडस येत असतं. बऱ्याचदा ज्ञानी माणसं आपण एकांतामध्ये राहताना पाहतो. मूर्ख लोकांसमोर ते मौन बाळगतात. त्याचं कारण आहे की त्यांची साधना इतकी मोठी असते आणि उगाच वाचाळपणे बडबडणं त्यांना आवडत नाही. पण अज्ञानी अहंकारी लोक मात्र त्यांना एकलकोंडी किंवा अगदी दीन समजण्याची अशी चूक करतात. म्हणजे हल्ली खरं सांगायचं तर की एकटं राहिलं किंवा अगदी काही काळ एकांतामध्ये घालवणारी लोकं असतील, स्वतःसोबत वेळ घालवणारी लोकं असतील, तर त्याला एकलकोंडी असं समजलं जातं. कारण मी त्या अनुभवातनं जात आहे, त्यामुळे मला माहिती आहे की मला एकटीला स्वतःला वेळ द्यायला किंवा काही लिहायला वगैरे असं आवडतं. आपण एकांतामध्ये असल्यानंतर बऱ्याच जणांना अनुभव असेल की आपण खूप अंतर्मुख होतो आणि शक्यतो एकांतामध्ये असल्यानंतर आपण फोकस्ड असतो आजच्या काळामध्ये जर बोलायचं झालं तर. पण ज्यांना काही करायचं नाही आयुष्यामध्ये किंवा अगदी एखाद्याची निंदा करायची किंवा एखाद्याला नावं ठेवायची, तर अशी माणसं अशा एकटे राहणाऱ्या किंवा काहीतरी काम करणाऱ्या, चांगलं काम करणाऱ्या शक्यतो अशा लोकांना नेहमीच नावं ठेवत असतात. आणि म्हणूनच निंदकाचे घर असावे शेजारी असं आपण नेहमी म्हणतो. ते का असावं याचा मतितार्थ हा आहे की आपल्याला आपलं काम खूप चांगल्या पद्धतीने करता येतं आणि आपल्याला त्यांच्यासारखं व्हायचं नाही म्हणून आपण एकटं राहिलेलं बरं असंही खूपदा वाटतं. त्याच्यामुळे हा एकांत खूप मनस्वी आनंददायी असतो असं समर्थ म्हणतात. आणि याचा दृष्टांत समर्थ या श्लोकामध्ये देतात बरं का. म्हणजे मारुतराया विचारल्याशिवाय बोलत नसत. कामवासनांना त्यांनी निग्रहानं नियंत्रणात ठेवलेलं होतं आणि म्हणूनच मारु मारुतीरायांना आपण काय म्हणतो तर बुद्धिमताम वरिष्ठम असं म्हटलेलं आहे. ज्याची बुद्धी विवेकशील असते अशा ज्ञानी व्यक्तीने मूर्खांशी वाद न घालता तिथे मौन बाळगावं. मौनम सर्वार्थ साधनम असं आपल्याकडे एक वचन आहे, ते याचसाठी. ज्ञानी माणसं कुठेही रस्त्यावर इतरांसारखी भेटत नाहीत. ती भेटणं ना हे खूप नशिबात असावं लागतं. जसं मारुतीरायांना प्रभू श्रीराम भेटले, आणि त्यामुळे इथं समर्थांनी मारुतीरायांचा उल्लेख करणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्याचा मतितार्थ आपण जाणून घेऊयात की बुद्धिमताम वरिष्ठम आणि इष्टधारिष्ट्य ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या रामभक्ताला प्राप्त होतात. बहु चांगले नाम या राघवाचे, अति साजिरे स्वल्प सोपे फुकाचे, करी मूळ निर्मूळ घेता भवाचे, जीवा मानवा हेची कैवल्य साचे. रामरायांचं नाव हे खूप चांगलं आहे, समर्थ हे आपल्याला सांगतात. खरं सांगू का तर कोणत्याही देवाचं नाव घ्या, हे शुद्ध, सात्विक आणि निर्मळच असतं. रामरायांच्या नामाचं स्वरूप समर्थ विशद करताना म्हणतात की रामाचं नाव कसं आहे बरं? साजिरं आहे. स्वल्प म्हणजे अगदी दोन अक्षरांचं आहे ना. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते काय आहे तर फुकट आहे. कोणतीही वस्तू, ज्ञान आणि सल्ला हे फुकट देऊ नये, मोफत देऊ नये. त्याची थोडी तरी बिदागी, मानधन घ्यावं, नाहीतर काय होतं की त्या गोष्टीची किंमत राहत नाही आहे. म्हणजे आपल्याकडे आपण मार्केटमध्ये जातो, बाजारामध्ये जातो आणि पटकन एखादी म्हणजे एखाद्या वस्तूवरती एखादी जर गोष्टी फ्री असेल तर आपण काय करतो बरं, आणि ह्या साबणावरती एक पेन फ्री आहे बरं का, आपण तो साबण घेऊया. आणि गंमत सांगू का तुम्हाला, तर एका साबणावर एक पेन फ्री म्हणजे मोफत मिळतो. साबण काय करतो आपण, तो आंघोळीसाठी वापरतो, पण फुकट मिळालेलं पेन असतं ना, ऐनवेळी ते सापडतं का बघा बरं? ऐनवेळी अजिबात सापडत नाही, कुठेतरी ते दुसरीकडे पडलेलं असतं. त्याचं कारण काय? कारण ते मोफत मिळालेलं आहे म्हणून. तसंच रामनामाचं आहे. लोकांना रामस्मरणाची सवय लागावी म्हणून आपण काय करतो, अनुग्रह घेतो. परमपूज्य श्री गोंदवलेकर महाराजांच्या चरणी आपण तिथं जातो, गोंदवल्याला जातो, किंवा अगदी स्वामी समर्थ असेल किंवा आणखी काही गुरु तत्व असणारी जी लोक आहेत तर त्यांच्याकडे आपण जातो आणि आपण तिथे अनुग्रह घेतो. बरं, अनुग्रह घेताना तो तसाच देतात का हो लोक? अजिबात नाही. त्यावेळी आपण काय करतो, एखादं श्रीफळ, काही फुलं असतील, एखादा छोटासा हार असेल, काही पेढे असतील, आणि काही वेळेला म्हणजे अगदी आपली जर इच्छा असेल तर आपण काय करतो, एखादं शाल देतो किंवा काही दक्षिणा देतो. हं, म्हणजे आपण ते नाम फुकट घेतो का? अजिबात नाही. आपण त्याचा काहीतरी मोबदला देतोच ना. म्हणजे कोणतीही गोष्ट ही फुकट मिळत नाही हे लक्षात ठेवा. देवाने हा देह दिलाय ना, तो सुद्धा फुकट दिलेला नाहीये.
त्या देहाने पूर्वजन्मी काही शुद्ध अशुद्ध कर्माने देहाची किंमत मोजलेली आहे आणि म्हणून हा नरदेह प्राप्त होतो. म्हणून या भौतिक प्रापंचिक भवसागरातून लीलया तरण्यासाठी सर्व सृष्टीचे मूळ असणाऱ्या कैवल्यदाता म्हणजेच मोक्षदाता असणाऱ्या परमेश्वराचं नाम घेणं खूप महत्त्वाचं आहे. मानवाच्या जन्मोजन्मीच्या कल्याणासाठी परमेश्वराचं नामस्मरण अखंड करणं हा एकमेव उपाय या कलियुगामध्ये सांगितलेला आहे. जनी भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरे गद्य घोषे म्हणावे, हरी चिंतने अन्न सेवीत जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. अन्नाने देहाची आणि मनाची पुष्टी होते असंच म्हणतात. म्हणजे अन्न हे या सृष्टीमध्ये उत्पन्न करणाऱ्या भगवंताला धन्यवाद देण्यासाठी आपण जेवताना काय म्हणतो तर वदनी कवन घेता नाम घ्या श्रीहरीचे हा श्लोक म्हणतो. किंवा अगदी अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधम हा श्लोक म्हटला जातो. म्हणजे पूर्वीच्या काळी काही सूक्त म्हणजे ज्यावेळेला मी संस्कृतचा अभ्यास करत होते त्यावेळेला काही सुक्तांचा अभ्यास आम्हाला होता आणि त्याच्यामध्ये भूमातेच्या संदर्भामध्ये एक सूक्त होतं. तर बीज पेरण्याआधी परमेश्वराची धरित्रीची पूजा केली जात होती. कृषी सुक्तामध्ये याचा उल्लेख आपल्याला आढळतो. भोजन या शब्दामध्ये भोग हा धातू आहे. आता भोग म्हणजे काय? आपण सहज म्हणतो ना की भगवान को भोग चढाना है. हं, भोग म्हणजे काय तर देणे, नैवेद्य असा त्याचा अर्थ आहे. आपण देवाला नैवेद्य दाखवतो आणि नंतर आपण काय करतो की तो पदार्थ खातो. आणि आपल्याकडे ना एक खूप सुंदर गाणं आहे, देह देवाचे मंदिर त्यात आत्मा परमेश्वर. असा हा परमेश्वर भग भगवंत हा आपल्या देहामध्ये आहे, तो आत्मा रूपाने आहे. परमेश्वराची सेवा भक्ती करायची म्हटली तर काय हवं तर त्याच्यासाठी आपला देह हा पुष्ट असला पाहिजे. भगवंताने दिलेल्या अन्नाचा आदर करत आपण भोजन केलं पाहिजे. अन्न म्हणजे काय तर भगवंताचा प्रसाद आहे. शरीरातील आत्मारूपी भगवंताला अन्नाची गरज असते आणि तरच देहामध्ये चैतन्य राहू शकतं.
जेवण करताना भगवंताचं चिंतन हे प्रकर्षानं करावं असं समर्थ सांगतात. जेवताना बोलू नये असं म्हणतात. आणि यामागे सुद्धा विज्ञान आहे बरं का. म्हणजे अनेकांना घाणेरडी सवय असते ना की जेवताना ओरडणे, भरभर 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 जेवणे, हां म्हणजे अगदी मग काय होतं की बाहेरचे काही वायू असतात ना, आपण जेवताना बोलतो तर बाहेरचे वायू रूपामध्ये काही सूक्ष्म जंतू असतात, तर ते आपल्या पोटामध्ये अन्नाच्या माध्यमातून जातात आणि म्हणून मग नंतर आपल्याला काही त्रास व्हायला सुरुवात होते. आणि म्हणून पूर्वीच्या काळी किंवा अगदी आयुर्वेदामध्ये असं सांगितलेलं आहे की भोजन समयी आपण मौन बाळगावं. म्हणजे काय, तर आवाज करत बोलायचं नाही. म्हणून आपल्या लहानपणी किंवा घरामध्ये बघा की असं काहीतरी वाजवायला लागलो की आपल्याला घरची मंडळी रागवायची ना की ए काय मिटक्या मारत काय जेवतोस रे, आवाज करत मचमच करत काय जेवतो. तर जेवताना आपण शांतपणे त्या अन्नाचा आस्वाद घेत जेवायचं आहे. आणि त्यामुळं काय होतं की जेवण करताना काही नियम आहेत ते ते पाळलेच पाहिजेत. मग काय करायचं, बोलायचं नाही. मग काय करायचं, तर आता सोयी आहेत ना, भजन ऐका, कीर्तन ऐका, हं आणि काही वेळेला ना म्हणजे काही घरांमध्ये, शक्यतो सगळ्याच घरांमध्ये की जेवताना ना काही सिरियल बघायची सवय आहे बायकांना. तर त्या सिरियलमध्ये हिचं हिचं दुसऱ्या नवऱ्यावर प्रेम असतं किंवा घरामध्ये काहीतरी सासू सुनांची भांडणं, कजाक बायका सगळ्या पाताळ धोरणी बायका ही काहीतरी कुरड्या कुरघोड्या करते. मग हे असं जेवताना असं बघितल्यानंतर त्या अन्नाच्या माध्यमातनं आपण अन्नमय कोशातून मग आपल्या त्या मनोमय कोशामध्ये त्या सगळ्या भावना जातात. किती वाईट होतं ना ते. मग मग आपल्या अन्नाचा सुद्धा आपल्या मनावरती परिणाम होतो ना. आणि म्हणून जेवताना शक्यतो शांतपणे जेवावं. आपल्या आईने किंवा बायकोने किंवा बहिणीने, कुणीही घरामध्ये जी स्त्री असते, अन्नपूर्णा असते, तर तिने इतकं छान मन लावून तो पदार्थ तयार केलेला असतो, पोळी भाजी तयार केलेली असते, तर ती खा खाताना किती छान वाटतं आपल्याला. तो त्याचा आनंद आपण घेतला पाहिजे. आणि अगदी जेवण झाल्यानंतर आज आमटी खूप छान झाली किंवा अगदी आज जेवण मस्त झालेलं आहे हे सांगायला विसरायचं नाही. काय होतं, समोरच्या व्यक्तीला सुद्धा त्यातून एक ऊर्जा मिळत असते की नाही, मी केलेलं अन्न माझ्या लेकरांना आवडतंय, माझ्या नवऱ्याला आवडतंय, माझ्या घरातल्या सगळ्या मंडळीला आवडतं. भरणपोषण करणारी जी अन्नपूर्णा आहे घरामध्ये आपल्या जी स्त्री आहे, तर तिला आपण तितकाच आदरसुद्धा दिला पाहिजे. आणि हे अन्न आपल्याला सांगतं की सगळ्यांशी कृतज्ञता व्यक्त करण्याची जी भावना आहे ती भूमाता धरणी या अन्नाच्या माध्यमातून आपल्याला शिकवत असते. म्हणूनच भगवद्गीता ऐकत किंवा असं स्तोत्र मंत्र पठण ऐकत जर आपण जेवण केलं तर तर सात्विकता आपल्या शरीरामध्ये प्रवेश करते आणि म्हणून तसा भाव आपल्या मनामध्ये निर्माण होतो.
नये रामवाणी तया थोर हानी, जनी व्यर्थ प्राणी तया नामकाणी, हरी नाम हे वेदशास्त्री पुराणी, बहु आगळे बोलिली व्यासवाणी. ज्याच्या मुखामध्ये परमेश्वराचं नाव येत नाही त्याची सर्वांगाने हानी होते असं समर्थ म्हणतात. असा व्यक्ती या जगामध्ये केवळ व्यर्थ म्हणून जन्माला आलेला आहे आणि अशा दुर्भागी व्यक्तीकडेच भगवंतानेच भगवंतच कानाडोळा करतो. हरिनाम मुखामध्ये येणं हे पुण्यवंतांचं कार्य आहे. अध्यात्मश्रवण, मनन, वाचन हे नशिबामध्ये असावं लागतं असं म्हणतात आणि त्याच्यासाठी काय लागतं तर जन्मोजन्मीचे पुण्य कामी यावं लागतं. वेदांनी, अठरा पुराणांमध्ये, उपनिषद आदी ग्रंथांमध्ये भगवंताचा महिमा वर्णन केलेला आहे. प्रभू श्रीरामांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव व्यासांच्या वाणीतून प्रकट झाला, तो रामायण रूपामध्ये. व्यास महर्षींनी जी अठरा पुराणं लिहिलेली आहेत त्यात सर्वस्वी भगवंताचा महिमा वर्णन केलेला आहे. सर्व संत महर्षी महान ऋषी यांनी सुद्धा भगवंताला शरण जाण्याचा मार्ग सांगितला आणि तो मार्ग म्हणजे नामस्मरण, आणि तोच मार्ग समर्थांनी आपल्याला सांगितलेला आहे. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे. वाचेला, वाणीला म्हणजेच जिभेला भगवंताच्या नामाची सवय लावा असं समर्थ म्हणतात. आणि त्याच्यामुळं रामनामाची, परमेश्वराच्या नामस्मरणाची साखर सदैव आपल्या जिभेवर राहोत हीच प्रार्थना समर्थ चरणी करते, प्रभू श्री रामांच्या चरणी करते. आज गोकुळाष्टमी आहे. तुम्हा सर्वांना गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या मनातील श्रीकृष्ण सदैव जागृत राहू द्या आणि त्यागाची, प्रेमाची आणि भक्तीची भावना आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये जागृत राहूया. ही भक्तीची बासरी तुमच्या माझ्या मनामध्ये सदैव वाजत राहू हीच प्रार्थना करते. जय जय रघुवीर समर्थ.